मला नशिबाची साथच लाभत नाही असं आपण कित्येक व्यक्तींच्या तोंडून ऐकत असतो. परंतु अशा काही व्यक्ती आहेत ज्या नशिबापेक्षा जास्त विश्वास आपल्या मेहनतीवर ठेवतात. अशा व्यक्ती नशिबाच्या भरवशावर कधीच बसून न राहता अतिशय कष्टानं आपलं स्वतःचं असं स्थान निर्माण करतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या राशीतील व्यक्ती जास्त मेहनती असतात हे सांगता येतं. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच मेहनती राशी ज्यातील व्यक्ती असतात अतिशय कष्टाळू. या राशींमधली पहिली रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्ती अतिशय कष्टाळू असतात असं म्हणायला काही हरकत नाही. अग्नितत्वाची रास असल्यामुळं सिंह राशीच्या व्यक्ती अतिशय रागीट स्वभावाच्या असतात, परंतु त्यासोबतच त्या अतिशय मेहनती असतात. कसंही करून ते आपले काम पूर्ण करतात. सिंह राशीतील व्यक्तींच्या बाबतीत असं मानलं जातं की या पैशांच्या मागे धावतात आणि पैसे कमवण्यासाठी त्या दिवसरात्र मेहनत करतात आणि कामात कधीही आळस करत नाहीत. यापुढची राशी आहे कर्क राशी. मेहनतीच्या बाबतीत कर्क राशीतील व्यक्तीही अग्रेसर असतात. यांचं वैशिष्ट्य म्हणजे या व्यक्ती आपले सर्व कामं अतिशय शांत आणि सहजपणे पूर्ण करतात आणि कुणालाही त्रास होऊ देत नाहीत. त्यांचा स्वभाव असा असतो की आपल्या कामाविषयी ते चर्चा कमी आणि मेहनत अधिक करतात. कोणत्याही कामाचा बडेजाव करण्याऐवजी अतिशय कष्टानं वेळेवर ती आपली कामं पूर्ण करतात. यानंतरची राशी आहे मकर राशी. मेहनतीच्या बाबतीत राशीचक्रातील इतर बारा राशींपैकी सर्वात आधी नंबर लागतो तो मकर राशीतील व्यक्तींचा. त्यांच्या बाबतीत असं मानलं जातं की या राशीतील व्यक्ती कष्टाच्या बाबतीत कधीही हात आखडता घेत नाहीत. इतकंच नाही तर आपली कामं वेळेवर आणि अतिशय परफेक्शननं पूर्ण करणारे म्हणून त्यांची विशेष ख्याती असते. जर तुमच्या ऑफिसमध्ये या राशीतील एखादी व्यक्ती काम करत असेल तर त्या व्यक्तीवर सोपवलेलं कोणतंही काम ती वेळेत पूर्ण करून दाखवते. आता वळूयात पुढच्या राशीकडं. पुढची राशी आहे कुंभ. कुंभ राशीतील व्यक्ती कष्टाळू असण्यासोबतच बौद्धिकदृष्ट्याही अतिशय परिपक्व असतात. त्यांच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत त्वरित निर्णय घेण्याची क्षमता असते. अत्यंत बिकट परिस्थितीलाही ते अगदी सहज हँडल करतात आणि आपला बेस्ट परफॉर्मन्स देतात. या राशीतील व्यक्ती अत्याधिक महत्त्वाकांक्षी असतात आणि आपल्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते जीवतोड मेहनत करतात. आपल्या कष्टाच्या जोरावर ते यश प्राप्ती करून घेतात. पुढची राशी मीन. राशीचक्रातली सगळ्यात शेवटची रास म्हणजे मीन. मेहनतीच्या बाबतीत या राशीचा तिसरा क्रमांक लागतो. इतरांसाठी जी कामं करणं अशक्य असतं ती कामं आपल्या हाती घेऊन सहज पूर्ण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. त्यांच्याविषयी असं म्हटलं जातं की ती आपली सर्व कामं अतिशय एकाग्रतेनं पार पाडतात. तसंच आपल्या मेहनतीच्या जोरावर त्या प्रत्येक ठिकाणी सन्मान प्राप्त करतात. एकदा आपलं ध्येय निश्चित केल्यावर ते साध्य करण्यासाठी त्या राशीतील व्यक्ती दिवस रात्र मेहनत करतात. तर या पाच राशी होत्या ज्या अतिशय कष्टाळू आहेत. तर तुम्ही या राशींपैकी आहात का? नक्की कमेंटमध्ये सांगा.